कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठातील माधुरी हत्तीणीवरून एक मोठी घडामोड समोर आली आहे. नांदणी मठ, राज्य सरकार आणि जामनगरमधील वनतारा हे सुप्रीम कोर्टात पुनर्विचार याचिका तत्काळ दाखल करणार नसल्याची माहिती समोर आली आहे. मात्र उच्चस्तरीय समितीकडे दाद मागण्याची तयारी सुरू असून येत्या धार्मिक कार्यक्रमांच्या पार्श्वभूमीवर माधुरी हत्तीण तात्पुरती कोल्हापुरात परतण्याची शक्यता असल्याचं मत माजी खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केलंय. नांदणी मठातील माधुरी हत्तीणीच्या प्रकरणात नवी माहिती समोर आली आहे. नांदणी मठ, राज्य सरकार आणि जामनगरमधील वनतारा संस्थेकडून सुप्रीम कोर्टात पुनर्विचार याचिका तत्काळ दाखल केली जाणार नसल्याचं समजतंय. मात्र या प्रकरणात उच्चस्तरीय समितीकडे दाद मागण्याचा निर्णय घेण्यात येतोय. यावर प्रतिक्रिया देताना माजी खासदार राजू शेट्टी यांनी स्पष्ट केलं की कोर्टात जाण्याचा विचार सोडलेला नाही, परंतु याचिकेत कोणतीही त्रुटी राहू नये यासाठी सखोल कायदेशीर अभ्यास सुरू आहे. राज्य सरकार, वनतारा आणि नांदणी मठाचे वकील वेगवेगळ्या अंगानं विचार करून कोर्टाकडून मागणी फेटाळली जाणार नाही याची खात्री करूनच याचिका दाखल करणार आहेत. त्यामुळं या प्रक्रियेला थोडा वेळ लागणार आहे. दरम्यान 18 ऑगस्ट ते 2 ऑक्टोबर दरम्यान नांदणी मठात चातुर्मासाचे विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. हाय पॉवर कमिटीच्या आदेशातील पॅराग्राफ क्रमांक 110नुसार अशा धार्मिक कार्यक्रमांसाठी हत्ती मठात आणण्याची मुभा आहे. त्याच आधारावर वकिलांकडून तात्पुरती परवानगी मिळवून माधुरी हत्तीणीला 18 ऑगस्टपासून कोल्हापुरात आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. नंतर कायमस्वरूपी ठेवण्याच्या दृष्टीनं याचिका दाखल करण्याची भूमिका नांदणी मठानं घेतल्याची माहिती शेट्टी यांनी दिली आहे. माधुरी हत्तीणीला वनतारामध्ये हलवल्यानंतर कोल्हापूरमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त झाली होती. संतप्त नागरिकांनी आंदोलन केलं होतं. मात्र वनतारा आणि नांदणी मठ यांच्यात झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत माधुरीला पुन्हा कोल्हापुरात आणण्याचं आश्वासन मिळालंय. आता ती कायमस्वरूपी नांदणीत राहणार का याचा अंतिम निर्णय सुप्रीम कोर्टाच्या निकालावर अवलंबून असणार आहे.